आदिवासी नेते देवराम लांडे आज तुमच्याबरोबर इथे उपस्थित नाही आहे, परंतु त्यांनी सुद्धा मला आमदारकी लढवायची अशी भाषा केली.
कसं आहे, या तालुक्यात अनेक लोकांना आमदारकी लढवायची असं त्यांची इच्छा आहे आणि ते लोकशाही त्यांचा अधिकार आहे. आमच्यामध्ये इथं बसलेल्या इथं पैकी पण कोणाला जर लढवायची असेल तर आम्ही पक्षात आमचा निर्णय घेऊन त्याला उभं करू ना. मीच लढवणार आहे असं पण मी म्हणणार नाही. शेवटी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पद्धत आणि प्रथा अशी आहे, आमचे तालुका अध्यक्ष इथं आहे, ही सगळी मंडळी आहे, पक्ष संघटनेमध्ये चर्चा करून आपल्याला कोणाला लढवायची, एकाला लढवायची, दोघांना लढवायची, तिसऱ्याला लढवायची, चारला लढवायची, हे आम्ही नावं काढून आम्ही श्रेष्ठींकडे पाठवतो. किंबहुना इथंच एकमत व्हावं याच्यासाठी आम्ही एकमताने चर्चा करतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढे पाठवतो. जर कोणाला लढवायचे असेल तर ते लढू शकतात. कुठल्या पक्षाकडून लढायचे असेल, कुठल्या आघाडीकडून लढायचे असेल, कुठल्या युतीकडून लढायचे असेल, ते लढू शकतात, त्यांना स्वातंत्र्य आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.